अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. उद्या आहे 13 फेब्रुवारी, माघी गणेश जयंती. तर माघी गणेश जयंतीच्या दिवशी हे कोणत्या राशीसाठी सुखमय माघी गणेश जयंती आहे आणि काय उपाय करावा, तर आजच्या व्हिडिओमध्ये हीच माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला व्हिडिओमध्ये नेमकी काय माहिती दिली आहे बघूया. बघा, ज्योतिषशास्त्रानुसार आज 12 फेब्रुवारीला माघी गणेश जयंतीची तिथी सुरू होत आहे. संध्याकाळी ही माघी गणेश जयंतीच्या तिथीचा प्रारंभ होईल आणि 13 फेब्रुवारीच्या दुपारपर्यंत तिथी कायम असेल. उदयस्थितीनुसार 13 फेब्रुवारीला माघी गणेश जयंती व 12 फेब्रुवारीला तिलकुंद चतुर्थी साजरी होणार आहे. या शुभ तिथीवरच आणखी एक दुर्मिळ योगायोग जुळून आलेला आहे. शनीच्या स्वामित्वाची रास म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मकर राशीमध्ये तब्बल 100 वर्षांनी 4 ग्रह एकाच वेळी उपस्थित असणार आहे. मकर राशीत सूर्य, बुध, मंगळ ग्रह अगोदरच भ्रमण करत आहे. तर आज 12 फेब्रुवारीला धन, वैभव, प्रेम व राजयोगांचा कारक शुक्र ग्रह मकर राशीत प्रवेश करणार आहे. या 4 ग्रहांच्या युतीसह चतुर्गृही योग तयार होत आहे. यामुळे प्रभावित राशींना अचानक धनलाभ होण्याची शक्यता आहे. बाप्पाचा व लक्ष्मी मातेचा आशीर्वाद मिळाल्यामुळे या राशी बुद्धिशाली व धनाढ्य होऊ शकतात. या भाग्यवान राशींमध्ये तुमची रास आहे का? चला आता आपण बघूया. बघा, चतुर्गृही योग आपल्या राशीच्या लग्नभावात प्रथम स्थानी तयार होत असल्याने आपल्यासाठी हा योग सर्वाधिक प्रभावी असेल. हे जे मी सांगत आहे हे मकर राशीसाठी आहे. या कालावधीमध्ये आपला आत्मविश्वास वाढीस लागेल. आरोग्याच्या जुन्या अडचणी दूर होतील. आजार, ताणतणाव दूर झाल्यामुळे अनेक गोष्टी तुमच्या मनासारख्या घडू लागतील. एक नवीन चैतन्य अनुभवता येईल. कामाच्या ठिकाणी तुमचे कौतुक होऊ शकते. याचा थेट प्रभाव तुमच्या पगारवाढीवर होऊ शकतो. विवाहित मंडळीच्या आयुष्यात गोडवा वाढू शकतो. भागीदाराच्या व्यवसायातून प्रचंड मोठा लाभ संभवतो. आता तूळ रास. चतुर्गृही राजयोग असल्यामुळे तूळ राशीचे अच्छे दिन सुरू होणार आहेत. या काळामध्ये तुमचे पूर्णपणे मनोबल वाढेल. तुम्ही घेतलेल्या निर्णयावर ठाम राहून काम करू शकणार आहात. जुन्या गुंतवणुकीचा लाभ होण्याची शक्यता आहे. तसेच वाडवडिलांच्या रूपातही आपल्याला धनलाभ होऊ शकतो. तुम्हाला भौतिक सुखाचे आकर्षण असेल. या काळामध्ये वाहन, प्रॉपर्टीसारखी मोठी गुंतवणूक करता येईल. लग्नाचे योग आहेत. मित्रमंडळीसह एखादा प्रवासाचा प्लॅन करू शकता. आर्थिक मिळकतीचे स्रोत अधिक सक्षम होऊ लागतील. मनामध्ये वाईट विचारांना थारा देऊ नका. आता कन्या रास. चतुर्गृही राजयोग या आपल्या राशी पंचमस्थानी तयार होत आहे. हा योग आपल्या राशीसाठी अनुकूल सिद्ध होऊ शकतो. आपल्या संतती प्राप्तीचे योग आहेत. व्यावसायिकांसाठी तर कालावधी सोन्याहून पिवळी संधी घेऊन येणार आहे. नवनवीन लोकांशी जोडले जाल, त्याचा तुमच्या व्यवसायाला मोठा हातभार लागू शकतो. विद्यार्थी वर्गासाठी हा कालावधी लाभदायक असेल. एकाग्रता वाढू शकते. उच्च शिक्षण शिक्षणाच्या इच्छा पूर्ण होतील, जुनी देणी परत येतील, यामुळे अचानक धनलाभ संभवतो. तुम्ही बघितलं या राशींसाठी उद्या माघी गणेश जयंती किती लाभदायक असणार आहे. अजून जास्त लाभदायक होण्यासाठी या राशींनी, या राशींच्या व्यक्तींनी तसेच प्रत्येकाने उद्या महादेवाच्या मंदिरात दर्शन घ्यावे. तसेच गणपती बाप्पाच्या मंदिरामध्ये जाऊन त्यांना दुर्वा अर्पण कराव्या. त्यांचा आवडता नैवेद्य लाडू किंवा मोदक यांच्यापैकी एकतरी नैवेद्य तुम्ही गणपती बाप्पांना अर्पण करायचं आहे आणि गणपती बाप्पाच्या आवडीचं फूल जास्वंदीचं फूल त्यांना व्हायचं आहे. तसेच मनामधील इच्छा सांगून ती पूर्ण होण्यासाठी गणपती बाप्पांना विनंती करायची आहे. गणपती बाप्पा विघ्नहर्ता आहेत, म्हणून ते लवकर सर्वांचे विघ्न हरून प्रत्येकाची इच्छा पूर्ण करत असतात. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.